नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. खालापूर तालुक्यामधल्या सावरोली ते इंडिया बुल्स कॉलनी आणि ह्यापुढे पेण जाणाऱ्या मुंबई पुणे एक्सप्रेसवेच्या ब्रिजखाली रस्ता गेल्या अनेक महिन्यांपासून दयनीय अवस्थेमध्ये आहे. या रस्त्यावरती असंख्य खड्डे पडले, त्यामुळे दररोज अपघात घडत आहेत आणि सामान्य नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला वर्ग आणि कामगारांना सुद्धा प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या परिस्थितीवरती आता शिवसेना ठाकरे गटाची युवा सेना आक्रमक झाली आहे. युवा सैनिकांनी IRB प्रशासन आणि खालापूर पोलिसांना निवेदन देत हा रस्ता तातडीनं खड्डेमुक्त करण्याची मागणी सुद्धा केली आहे. युवा सैनिकांचा इशारा असा आहे की जर रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर पुढील काळामध्ये शिवसेनेच्या स्टाईलनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल. आणि यावेळी युवा सेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, तालुका अधिकारी अंकुर बामणे, उपतालुका अधिकारी आनंद मराजगे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. जो आपला पेण खोपोली रस्त्यापासून जो बायपास खालापूरला येतो, त्या रस्त्यावर प्रचंड खड्डे झालेले आहेत आणि त्यामुळे पावसामध्ये प्रचंड पाणी साठल्यानंतर ॲक्सिडेंटचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे. लोकांना प्रचंड त्रास त्या ठिकाणी होतो आहे. आपण वारंवार तोंडी त्यांना सांगितलं होतं की ते खड्डे बुजवा, लोकांना होणारा त्रास त्यापासून लोकांची सुटका झाली पाहिजे. तरी पण IRBने कोणतीही त्या ठिकाणी दखल त्या ठिकाणी घेतली नाही. म्हणून आज IRBला आम्ही लेखी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि तसंच निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी दिलेलं आहे. लोकांना किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात याची जाणीव आमच्यासारख्या जनसामान्य लोकांना त्या ठिकाणी आहे आणि शिवसेना ही नेहमीच अशा प्रश्नांना उचलून या ठिकाणी मैदानामध्ये नक्कीच उतरते. आज आपण पाहिलात, गणपतीसारखा उत्सव गेला, अनेक प्रवासी, अनेक चाकरमानी या ठिकाणाहून या रस्त्याने गेले. या रस्त्याची अवस्था बघितल्यानंतर आज IRBच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात टोल वसुली त्या ठिकाणी केली जाते, पण त्याच्या सलग असणारे रस्ते नीट करणं ही जबाबदारी त्यांची आहे. त्यांच्यावर हँडओव्हर केलेले हे रस्ते आहेत, ही जबाबदारी त्यांनी पार पाडली पाहिजे. प्रत्येक वेळी का नागरिकांनी प्रश्न विचारल्यानंतरच ते प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत का, हा प्रश्न आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे. आणि जर त्यांनी ते रस्ते पुढच्या आठवड्याभरात जर बुजवले नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं जाईल.
उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना या वतीने खालापूरची टीम आम्ही IRBच्या ऑफिसला आता सावरोली ते इंडिया बुल्स हा मार्ग खूप खराब झालेला आहे, त्यामुळे लोकांची समस्या खूप वाढत चाललेली आहे. तिथे अपघात होण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर त्या रस्त्याची दुरुस्तीकरण लवकर लवकर करायला पाहिजे हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तर नाही झालं तर आम्ही युवासेनेच्या वतीने तिथे आंदोलन करणार आहोत. खालापूर पोलीस स्टेशनलाही आम्ही निवेदन दिलेलं आहे व संबंधित IRB office आणि नवयुवक कन्स्ट्रक्शन यांनाही आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे.